नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जलसंपदा विभाग भरती 2023 संदर्भातील अपडेट आहे आणि निकालाबाबतची अपडेट तुम्हाला कालच एका व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड केली होती. आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये ज्या काही याद्या आल्या होत्या त्या सुद्धा प्रोव्हाइड केलेल्या होत्या. पण पहा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण डिटेल माहिती जाणून घेणार आहोत की कोणते निकाल लागले, कोणते निकाल लागलेले नाही, कोणत्या पदाचा लिस्टमध्ये समावेश नाही आहे, त्यासोबतच कोणकोणते डॉक्युमेंट गरजेचे आहेत आणि जी यादी लागलेली आहे तिचा संपूर्ण महत्त्व काय आहे. तर पहा मित्रांनो, सर्वात प्रथम ज्यांचं लिस्टमध्ये नाव आहे त्यांच्यासाठी सूचना आहेत की या ठिकाणी पहा, वरतीच दिलेलं आहे त्यांनी, the candidates on the list below have only called for document verification. म्हणजे ज्या उमेदवारांचं या ठिकाणी लिस्टमध्ये नाव आहे त्यांना फक्त डॉक्युमेंटसाठी, ओनली शब्द वापरलेला आहे, फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात आलेलं आहे. दुसरी महत्त्वाची सूचना पहा, this is not a recommendation or waiting list of candidates. म्हणजे ही तुमची या ठिकाणी रिकमेंडेशन लिस्ट सुद्धा नाही आणि वेटिंग लिस्ट म्हणजेच प्रतीक्षा सूची सुद्धा नाही. हा गैरसमज होता कामा नये. ही फक्त या ठिकाणी व्हेरिफिकेशनसाठी बोलवलेलं आहे. यामध्ये तुमचा कोणताही रिकमेंडेशनचा किंवा वेटिंग लिस्टचा दावा जो आहे तो करता येणार नाही. खाली पहा, candidates will not have to write claim selection or recruitment based on the list. म्हणजे या लिस्टच्या आधारे तुम्ही कोणताही दावा करू शकत नाही. ज्यांचं लिस्टमध्ये नाव आहे त्यांच्यासाठी या सूचना आहेत. आणि चौथं महत्त्वाचं, separate list of recommendation and waiting list will be publish in accordance. म्हणजे या ठिकाणी तुमची जी आहे ती रिकमेंडेशन लिस्ट सुद्धा लागणार आहे आणि वेटिंग लिस्ट सुद्धा लागणार आहे, पण ती कधी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर. जो GR आहे म्हणजे गव्हर्नमेंट रेझोल्युशन, पहा या ठिकाणी नंबर सुद्धा दिलेला आहे. हा जो GRचा क्रमांक आहे यानुसारच तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर जी आहे रिकमेंडेशन आणि वेटिंग लिस्ट लागणार आहे. तर असा गैरसमज होता कामा नाही. ही फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लिस्ट आहे, सिलेक्शन लिस्ट नाही आणि वेटिंग लिस्ट सुद्धा नाही. दुसरं महत्त्वाचं पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ह्या ज्या सूचना आहेत त्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे आणि विभागाने सविस्तर जे आहे ते जाहीर प्रसिद्धी पत्रकानुसार सांगितलेलं आहे. तर समोर पहा, जलसंपदा विभागातील गट ब गट क सरळ सेवा भरतीसाठी विविध 14 संवर्गाच्या परीक्षा घेण्यात आलेल्या होत्या. ज्यांचं काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये नाव आहे, कोणकोणते डॉक्युमेंट गरजेचे आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर अगोदर ही माहिती जाणून घेऊया. तर पहा, सदर परीक्षांसाठी ऑनलाईन परीक्षा 27/12/2023 ते 29/12/2023 हे जे आहे परीक्षेच्या डेट्स आहेत तुमच्या. खालचं पहा, उमेदवारांची मार्क वाईज मेरिट लिस्ट शासनाच्या संकेतस्थळावर, ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे सध्या वेबसाईटवर लोड आलेला असल्या कारणाने ती ओपन होत नाहीये, पण सुरळीत झाल्यानंतर ती ओपन होणार आहे. पण पहा मित्रांनो, 3 मार्च रोजी तुमची मार्क वाईज मेरिट लिस्ट लागली होती, म्हणजे गुणवत्ता यादी जी आहे ती मार्क वाईज प्रसिद्ध करण्यात आली होती. यामध्ये तुम्ही तुमचं नाव सुद्धा पाहिलेलं असेल. तर ही जी आहे ती मार्चमध्ये प्रसिद्ध करण्यात आली होती. आणि पहा, सर्व संवर्गाच्या पण वगळलेलं कोणतं आहे, निम्न श्रेणी लघुलेखक पदाची वगळून, म्हणजे या ठिकाणी निम्न श्रेणी लघुलेखक जे पद आहे ते वगळून बाकी सर्व संवर्गाच्या कागदपत्रे पडताळणीसाठी उमेदवारांची लिस्ट शासनाच्या या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आली. कधी? 7 जून 2024, म्हणजे कालच जे आहे याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. पण त्यामध्ये कोणत्या पोस्टचा समावेश नाही, तर निम्न श्रेणी लघुलेखक या पदाचा त्यामध्ये समावेश नाही. नंतर पहा मित्रांनो, ठाणे आणि नाशिक ही जे दोन परिमंडळ आहेत वगळून कागदपत्रे पडताळणीसाठी यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पहा, ठाणे आणि नाशिक हे जे दोन परिमंडळ आहे यांच्या याद्या सुद्धा जाहीर झालेल्या नाही. म्हणजे कशा कशाच्या, एक निम्नश्रेणी लघुलेखक, दुसरं ठाणे परिमंडळ आणि नाशिक परिमंडळातील सर्व, तर हे जे परिमंडळ आहे यातल्या याद्या प्रसिद्ध झालेल्या नाहीत. तसेच सर्व संवर्गाचे जे संवर्गाचे झालेले आहेत पण निम्नश्रेणी लघुलेखक जे पद आहे त्याचं सुद्धा प्रसिद्ध झालेली नाही. खाली पहा, सदर यादीतील नमूद उमेदवारांना गुणवत्ता व नमूद आरक्षणानुसार प्राथमिक स्तरावर पात्र अपात्र आजमावण्यासाठी केवळ कागदपत्रे तपासणीसाठी बोलवण्यात येत आहे. सदर यादीतील नमूद उमेदवारांना गुणवत्ता व नमूद आरक्षणानुसार प्राथमिक स्तरावर म्हणजे काय, गुणवत्ता आणि आरक्षण याच्यानुसार जे आहे ते प्राथमिक स्तरावर आजमावण्यासाठी केवळ कागदपत्र तपासणीसाठी बोलवण्यात येत आहे. उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी तपासणी अंती पात्र ठरलेल्या उमेदवारांची प्रवर्गनिहाय व समांतर आरक्षणानुसार उपलब्ध पदांच्या संख्येनुसार या ठिकाणी निकाल जो आहे तो लागणार आहे. म्हणजे यांचं म्हणणं काय आहे, सध्या फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलेलं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर जे काही आरक्षण आहे समांतर असो, नंतर पहा या ठिकाणी आरक्षण प्रवर्गनिहाय असो समांतर असो, त्यानुसार ज्या जागा उपलब्ध असतील त्यानुसारच निवड सूची आणि प्रतीक्षा सूची लागणार आहे. ही तुमची निवड सूची नाही आणि प्रतीक्षा सूची नाही, फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ज्यांचं यशस्वी झालं त्यांच्यामधूनच निवड सूची आणि प्रतीक्षा सूची तयार केल्या जातील. तर पहा मित्रांनो, ही आहे संपूर्ण माहिती जी आहे ती दिलेली आहे. कालच त्यांनी हे प्रसिद्धीपत्रक काढलेलं आहे. दप्तर कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक यांची कागदपत्र पडताळणी यादी माननीय प्रशासकीय न्यायाधिकरण औरंगाबाद यांच्या तसेच सहाय्यक आरेखक यांची कागदपत्रे पडताळणी माननीय उच्च न्यायालय मुंबई रिट पिटिशन यांच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राखून निवड तात्पुरत्या स्वरूपात प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर पहा, ही रिट जी आहे ते न्यायालयात केस दाखल झालेली आहे, तर त्यांच्या निर्णयाच्या अधीन राहूनच निवड तात्पुरती निवड यादी जी आहे ती प्रसिद्ध करण्यात येईल. नंतर पहा, उमेदवाराने ज्या परिमंडळाकरिता अर्ज केलेला आहे त्या परिमंडळाच्या मुख्यालयाच्या ठिकाणी कागदपत्रे पडताळणी नमूद केलेल्या पत्त्यावर कागदपत्रे पडताळणी होणार आहे. तरी आपला कागदपत्र पडताळणी अनुक्रमांक व आपणास कागदपत्र पडताळणीसाठी ठिकाण पाहून नमूद तारखेस नमूद ठिकाणी उपस्थित राहणं आवश्यक आहे. जर कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे ते आपण शेवटी पाहणार आहोत. पण पहा मित्रांनो, तुमचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते कुठे होणार आहे तर मुख्यालयाच्या ठिकाणी, ज्या परिमंडळात तुम्ही अर्ज केलेला असेल त्या परिमंडळाच्या मुख्यालयाच्या ठिकाणी तुमची कागदपत्रांची तपासणी होणार आहे. सदर उमेदवारांनी त्यांच्या पदानुसार ही जी आहे ऑफिशियल वेबसाईट आहे, या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली तपासणी सूची भरून त्यांचे संबंधित मूळ कागदपत्रे व मूळ कागदपत्रांच्या साक्षांकित 2 प्रती, किती प्रती लागणार आहेत, 2 प्रतीसह उपस्थित राहावयाचे आहे. सदर पडताळणीसाठी गैरहजर राहिलेला अथवा कागदपत्रांची पूर्तता न केलेल्या उमेदवारास कोणत्याही परिस्थितीत व कोणत्याही कारणास्तव मुदतवाढ देण्यात येणार नाही. यादी उमेदवारांनी नोंद घ्यावी, म्हणजे याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तसेच भविष्यात याबाबत उमेदवाराला कुठलाही दावा जो आहे तो करता येणार नाही. ज्या उमेदवाराने एका संवर्गापेक्षा अधिक संवर्गासाठी वेगवेगळ्या परिमंडळात अर्ज केलेला आहे व एकापेक्षा अधिक पदांच्या कागदपत्र पडताळणी यादीमध्ये उमेदवाराचा समावेश असेल व कागदपत्रे पडताळणी दिनांक वेळ एकच असल्यास अशा परिस्थितीत उमेदवाराने संबंधित मेल जो आहे तो विभागाला करता येणार आहे. आणि मेलपर्यंत कधीपर्यंत करायचा आहे तर 11 जून 2024 पर्यंत मेलद्वारे जे आहे ते तुम्हाला कळवायचे आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी हजर राहणं महत्त्वाचं आहे आणि हजर कोण राहू शकत नाही, ज्यांनी एकापेक्षा जास्त अर्ज केलेले आहेत आणि त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन दोन्ही परिमंडळात सारख्याच डेटला आणि सारख्याच दिवशी जर आयोजित करण्यात आलेलं असेल तर असे उमेदवार मेल करू शकतात 11 जूनच्या अगोदर. तर आता पहा, यानंतर आपण पाहूया कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला सोबत घेऊन जावयाची आहेत किंवा कोणते कागदपत्र आहे जे इम्पॉर्टन्स ते तुम्हाला लागणार आहे. तर पहा मित्रांनो, ही आहे संपूर्ण सूची आणि वेगवेगळ्या पदासाठी वेगवेगळी सूची देण्यात आलेली आहे. पण तुमचे जे ओळखपत्रासंदर्भातील किंवा जे कॉमन डॉक्युमेंट्स आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत आणि नंतर तुम्हाला ही PDF ग्रुपला उपलब्ध करून दिलेलीच आहे, त्यावर जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊन सविस्तर जी कागदपत्रे आहेत ती पाहू शकता. तर पहा, काही कागदपत्रे कॉमन आहेत आणि काही कागदपत्रे जी आहेत ती वेगळी आहेत, पण ती कोणती शैक्षणिक संदर्भातील. तर अगोदर ओळखपत्र एक आहे, यापैकी कोणतेही एक ओळखपत्र चालणार आहे. पॅन कार्ड असो, पासपोर्ट असो, वाहन अनुज्ञप्ती म्हणजे ड्रायव्हिंग लायसन असो, मूळ फोटोसह राष्ट्रीयकृत बँकेचे अद्ययावत पासबुक म्हणजे बँकेचं जे पासबुक आहे ते सुद्धा चालणार आहे. पण बँक कोणती असावी, राष्ट्रीयकृत, आणि तुमचा फोटो त्यावर असणं गरजेचं आहे. नंतर पहा मूळ आधार कार्ड. दुसरा क्रमांकाचा जो पॉईंट आहे, जाहिरातीच्या दिनांकास वय वर्षे महिने दिवस नमूद करावयाचे आहे. तर जन्मतारखेचा कोणताही एक पुरावा चालणार आहे. 10वीची मार्कशीट असो, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट असो, शाळा सोडल्याचा दाखला जी तुमची TC आणि जन्मनोंद दाखला म्हणजे जन्म प्रमाणपत्र. तर पहा, बर्थ सर्टिफिकेट असो, TC असो, डोमेसाईल असो किंवा मार्कशीट असो, यापैकी कोणताही एक पुरावा तुम्हाला सादर करावयाचा आहे. तो कशाचा, दिनांकाचा, वय आणि पहा वय, तुमचं वय किती आहे, एज किती आहे त्या संदर्भात. तिसरा महत्त्वाचा पॉईंट आहे जात प्रमाणपत्र व अन्य तपशील. तर वर्गवारीच्या दाव्यानुसार जातीचे प्रमाणपत्र सादर करायचे आहे आणि NCL प्रमाणपत्र सुद्धा लागणार आहे, ज्यांना ज्या ज्या कॅटेगरीला आवश्यक असते त्या कॅटेगरीसाठी. जात पडताळणी प्रमाणपत्र असल्यास, म्हणजे पहा असल्यास हा शब्द महत्त्वाचा आहे, जर तुमच्याकडे जात पडताळणी प्रमाणपत्र असेल तर तुम्ही सादर करू शकता. EWS कॅटेगरीमधले उमेदवार ते सर्टिफिकेट लागणार आहे. महाराष्ट्रातील अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट. नंतर पहा खेळाडू आरक्षण, जे काही आता समांतर आरक्षण असतील, मग खेळाडू असो, दिव्यांग असो, अनाथ असो, तर त्या संदर्भातले तुम्ही डॉक्युमेंट पाहू शकता. माजी सैनिक आरक्षण, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन असे जे उमेदवार आहेत त्यांना हे विशेष सर्टिफिकेट लागतं, ते त्यांच्याकडे असणे गरजेचे आहे. नंतर पहा मराठी भाषेविषयी ज्ञानाबाबतचे प्रमाणपत्र कोणतेही एक असलं चालते. उच्च माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र असो, माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र असो किंवा संबंधित महाविद्यालयाच्या किंवा पदव्युत्तर पदवीच्या भाषेचे प्रमाणपत्र, प्राचार्यांनी दिलेले प्रमाणपत्र. नंतर पहा शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, यामध्ये जे आहे ते वेगळे पण दिसून येऊ शकतं. जर 10वी 12वी पदवी इथपर्यंत तर कॉमनच आहे. नंतर पहा ही कोणती पोस्ट होती, या ठिकाणी वरिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक या दर्जाची पोस्ट असल्या कारणाने शैक्षणिक याच्यामध्ये पाहू शकता तुम्ही इतर कागदपत्रे त्यांना लागणार आहे. आणि चौथ्या प्रमाणपत्रात भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, भूगर्भशास्त्र इत्यादी पदव्युत्तर पदवी किंवा 60% गुणांसह. तर पहा पोस्ट बदलली म्हणजे एज्युकेशन क्वालिफिकेशन बदलणार आहे, पण बाकी सर्व जे डॉक्युमेंट्स आहेत ते सेम राहणार आहेत. तर कागदपत्रे पहा 1 2 3 4 जे तुमच्याकडे असतील ते तुम्ही सादर करू शकता. आणि आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यासंदर्भात सुद्धा विवाहित उमेदवारांनी लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र जे आहे ते सादर करायचं आहे, प्रतिज्ञापत्र या ठिकाणी पाहू शकता. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाचे डॉक्युमेंट्स जे की कॉमन आहेत आणि विविध पोस्ट कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक असो, आता जशी जशी पोस्ट बदलत जातील तशी तशी तुमची शैक्षणिक कागदपत्रे बदलणार आहे. आरेखक, नंतर पहा सहाय्यक आरेखक, पुढील पद आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. तर सर्वच पद आहे, जेवढी काही यामध्ये संवर्गाची पदे देण्यात आलेली होती त्या सर्व पदांसाठी वेगवेगळी सूची त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. फक्त एज्युकेशन क्वालिफिकेशन वगैरे तर बाकी सर्व आपल्याला सेमच दिसते. तर पहा ही संपूर्ण यादी आहे, 40 पानांची एकूण ही यादी आहे. ही आपण आपल्या ग्रुपला उपलब्ध करून दिलेली आहे किंवा ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही हे डाउनलोड करून घेऊ शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण थांबूया. धन्यवाद.